दादा, 3 महिने झाले दिव्यांगाला महिना भेटला नाही, 3 महिन्यापासून. काल एक म्हातारी भेटली दादा आम्हाला, त्यांनी सांगितलं का बिस्किट खाऊन जगतोय आम्ही, कारण ह्या 1500-1000 रुपये तिच्यासाठी आयुष्य आहे. आणि मग त्यांना तुम्ही दर आपल्याला दर 5 महिन्या 5 तारखेला पैसे भेटतं, ही व्यवस्था का होत नाही? तुम्ही वित्तमंत्री आहे तर आमच्याकडून तुमच्याकडून अपेक्षा आहे का या सगळ्या श्रावणबाळ, संजय गांधी निराधार योजना 5 तारखेच्या त्यांना पैसे भेटले पाहिजे, अशी तसदी घ्या. त्यावर तुम्ही कुठेतरी आता बोला.
साहेबांनी एक अतिशय महत्त्वाचा मुद्दा इथं उपस्थित केलेला आहे. मी सभागृह संपल्यानंतर स्वतः फायनान्स सचिवाला बोलून घेतो आणि कशामुळे पैसे द्यायचे राहिले याची शहानिशा करतो. तसेच दिव्यांगांच्या बाबतीतले देखील पैसे हे ताबडतोब कसे जातील, 5 तारखेच्या आत कसे जातील. काही योजना या गरिबांच्या करतायत, सर्वसामान्यांच्या करतायत, त्या सगळ्या योजनांचे पैसे हे तातडीनं 5 तारखेपर्यंतच कसे जातील याबद्दलचे नवीन आदेश मी माझ्या सहीनच काढतो.
उमरगा व लोहारा तालुक्यातील अपंगाच्या 5 महिन्यापासून पगारी नाहीत. अपंग बांधवांनी काय खायचं, आज उपास मरण्याची वेळ आलेली आहे. तरी आम्ही आज दिनांक 3/7/2024 रोजी तहसील कार्यालयाला तहसीलदार साहेबांशी निवेदन देत आहोत. 4 ते 4 दिवसात, 2 ते 3 दिवसाचं आम्हाला तहसीलदार साहेबांनी आश्वासन दिलेत. 3 ते 4 दिवसात आमचे पगार नाही पडल्यास आम्ही सर्व अपंग उमरगाव तालुक्यातील सर्व अपंग रस्त्यावर उतरून भीक मागो आंदोलन करण्याची.
Dharashiv जिल्ह्यातील उमरगा लोहारा तालुक्यातील सर्व दिव्यांग बंधू भगिनींना भेटणारा पगार 5 महिन्यांपासून प्राप्त न झाल्यामुळे भीक मागो आंदोलनाचा पवित्रा दिव्यांगांनी घेतला. याबाबत NTVने बातमी प्रसारित करताच बच्चू कडू यांचे स्वीय सहाय्यक उमरगा शासकीय कार्यालयात जिल्ह्यातील सर्व प्रहार पदाधिकारी, कार्यकर्ते आणि दिव्यांग बांधवांची बैठक घेतली. यावेळी नेमकं काय घडलंय आणि बच्चू कडू काय म्हणाले पाहुयात सविस्तर वृत्त. 2 दिवसांपूर्वी NTV news Marathi वृत्तवाहिनीने दिव्यांग बांधवांच्या व्यथा जाणून घेत सविस्तर बातमी प्रकाशित केली होती. याशिवाय उमरगा लोहारा तालुक्यातील प्रशासकीय कामकाजाबाबत लोकांच्या काही तक्रारी समोर येत होत्या. त्या अनुषंगाने माजी मंत्री तथा आमदार बच्चू कडू यांचे स्वीय सहाय्यक सातलिंग स्वामी यांनी उमरगा शहरातील शासकीय विश्रामगृहात सर्व पीडित दिव्यांग बांधव, उमरगा लोहारा विधानसभा मतदारसंघातील नागरिक आणि प्रहार जनशक्ती पक्ष आणि प्रहार संघटना पदाधिकाऱ्यांची बैठक घेतली. या बैठकीत सर्वांच्या अडीअडचणी जाणून घेत लगेचच त्या संबंधित अधिकाऱ्यांना फोन करून विनंतीपूर्वक काही सूचना करण्यात आल्या. तहसीलदार, नायब तहसीलदार, बीडीओ, ग्रामसेवक आदींना यावेळी फोन करण्यात आले. तर बैठकीच्या अखेरीस उमरगा लोहारा तालुक्यातील प्रशासकीय कामकाजाचा लेखाजोखा माजी मंत्री आमदार बच्चू कडू यांना कळविण्यात आला. यावेळी बच्चू कडू यांनी स्वतः उमरग्यात लवकरच येणार असल्याचे आश्वासन दिले आहे. बच्चू कडू यांचे हे उद्गार ऐकताच बैठकीत उपस्थित शेकडो अंध, अपंग, शेतकरी, मजूर, सर्वसामान्य नागरिक आणि प्रहार कार्यकर्त्यांमध्ये आनंदाची लाट उसळली होती. यावेळी प्रहार दिव्यांग विभागाचे जिल्हाध्यक्ष मयूर काकडे, प्रहार पक्ष जिल्हाध्यक्ष वर्षद शिंदे, महिला जिल्हाध्यक्ष उज्ज्वला घाटे, कसबे सर, आझिम खजुरे, पंडित जळकोट, इसाक शेख यांच्यासह मोठ्या संख्येने उमरगा लोहारा तालुक्यातील नागरिक, पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सचिन बिद्री, NTV news Marathi, Umarga, Dharashiv.